हा कुठचाही ओढा नाही अथवा ग्रामीण भागातील रस्ताही नाही. खुद्द कणकवली शहरातील पटवर्धन चौकानजीक आचरा रोडची ही स्थिती आहे. शहरातील या आचरा रोडवर दोन्ही बाजूने पाऊस आल्यानंतर अक्षरशः रस्त्याला ओढ्याचं स्वरूप प्राप्त होतं. अगोदरच खड्डे, त्यात पाण्याचा पूर, अशा स्थितीत रस्त्यावरून वाहने चालवणे म्हणजे अपघाताला निमंत्रणच. कणकवली शहरातील ही स्थिती असतानाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, नगरपंचायतच्या मुख्याधिकारी गाडीच्या काचा बंद करून या मार्गावरून सातत्याने जात येत असतानाही त्यांना ही परिस्थिती दिसू नये हे जनतेचं दुर्दैवच म्हणावं लागेल.